शुभविवाह या मालिकेच्या 7 ऑगस्टच्या भागामध्ये आकाश भूमीच्या जवळ येतो आणि आता तुझी तब्येत ठीक आहे ना? यावरती भूमी म्हणते हो आकाश, पण ते कीर्तनामध्ये असं म्हणत भूमी तो विषय पुन्हा एकदा काढते की तिला कीर्तन चालू असताना ती गोष्ट आपलीच वाटली हे तिला आकाशला सांगायचं असतं, पण त्याच वेळेला तिला रागिणीचं बोलणं आठवतं. रागिणीने सांगितलेलं असतं की आकाशला तू उगाचच या सगळ्यामधलं काही सांगत जाऊ नकोस, त्याला ना या सगळं ऐकून त्रास होईल. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी गप्पच बसते. आकाश म्हणतो काय झालं, तुला कीर्तनाबद्दल काही बोलायचं आहे का? ते कीर्तनाचं सगळं ऐकून तुला काही वाटतंय का? बोल ना भूमी. असं म्हणत आकाश भूमीला बोलण्यासाठी प्रवृत्त करत असतो, पण भूमी लगेचच थांबते, कारण आकाशला टेन्शन येईल असं आत्याने सांगितल्यामुळे भूमी म्हणते नाही आकाश, तसं काही नाहीये. मग मात्र आकाश भूमीला आपल्या जवळ घेतो, पण तरी सुद्धा राहून राहून भूमीला या सगळ्यामध्ये आता घडलेले प्रसंग आठवत असतात. आकाश म्हणत असतो भूमी तुला बरं वाटतंय ना, तुझी तब्येत बरी आहे ना? यावर ती भूमी म्हणते आकाश पण मला काही गोष्टी अशा आठवत आहेत, मला डोळ्यासमोर काही व्हिज्युअल्स दिसत आहेत. आणि भूमीला आपण चाळीमध्ये असल्यापासून अगदी चाळीमध्ये घालवलेले क्षण, त्यानंतर चाळीतून आलेल्या अडीअडचणी, त्या अडीअडचणीतून काढलेली मात किंवा त्या अडीअडचणीवरती काढलेलं सोल्युशन हे सगळं सगळं आठवत असतं आणि त्याच्यामधलं आपलं प्रेम हे सुद्धा आठवत असतं. आणि ती आकाशला म्हणते माझ्या ना डोळ्यासमोर काही व्हिज्युअल्स येत आहेत, पण ही व्हिज्युअल्स अशी आहेत ना की या सगळ्यामध्ये आता या व्हिज्युअल्समध्ये तू वेगळाच दिसतो आहेस. म्हणजे तुला मी जेव्हा भेटले तेव्हा तू जसा होतास ना तसा अजिबात दिसत नाहीयेस, तू काहीतरी वेगळाच दिसतोस. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो काय वाटतंय तुला भूमी, हे कशाबद्दलचं असेल? भूमी म्हणते मला काही कळत नाहीये, पण याआधी मी तुला असं कधी कधी पाहिलेलं नाहीये, असं तुला का मी पाहते आहे मला काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावर ते आकाश भूमीला जवळ घेतो आणि तो विचार करतो तुला काही गोष्टी आठवायला लागल्यात भूमी, पण त्याचबरोबर तुझी तब्येत पण बिघडले म्हणून मी या सगळ्यामध्ये काहीच बोलू इच्छित नाही. म्हणजे खरं सांगायचं तर तुला गोष्टी आठवल्यात याचा मला आनंद आहे, पण तब्येतीमुळे मी तुला काही जास्त फोर्स करू शकत नाही. मला असं वाटलं होतं की तुझी स्मृती परत येईल, पण अशी तुकड्या तुकड्यामध्ये तुझी स्मृती परत येईल हे मला माहिती नव्हतं. पण या सगळ्याची मी पूर्णपणे स्मृती परत येईपर्यंत वाट पाहीन. पण भूमीच्या डोक्यामध्ये तेच व्हिज्युअल्स सारखे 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 दिसत असतात आणि ती विचार करत असते काय आहे हे सगळं, मी आकाशला स्पष्टपणे बोलू का नाही, पण त्याला त्रास झाला तर ऑलरेडी त्याला खूप टेन्शन्स आहेत. असं म्हणत आता भूमी आकाशला त्रास नको म्हणून आणि आकाश भूमीला त्रास नको म्हणून दोघंही जण पुन्हा पुन्हा तो विषय काढायला टाळत असतात. तरी सुद्धा आता मात्र इकडे आकाश खूप खुश खुश होतो आणि रघु काकाकडे धावत पळत येतो. रघु काका, अरे आपण केलेला प्रयत्न अगदीच काही फेल नाही गेलेला आहे, कारण तुला सांगू का, म्हणजे आत्ता भूमी मला सांगत होती तिला मागच्या घटना आठवत आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय की हळूहळू तिला सगळं आठवेल.
यावरती रघुकाका म्हणतात, मग तुम्ही तिला आत्ताच का नाही गोष्टींची आठवण करून दिलीत? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, नको, मला ना खूप भीती वाटते आहे की या सगळ्यामध्ये जर का तिला आठवण करून देताना काही गोष्टी उलट्या घडल्या तर, तिच्या विरुद्ध गेल्या तर, म्हणून मी सध्या वेळ घेणार आहे आणि सध्या वेळ घेऊन मग अगदी वेळेवरतीच तिला सगळं आठवावं यासाठी प्रयत्न करणार आहे. रघुकाका म्हणतात, तुम्ही ठीक आहे, तुम्ही वेळ घ्या, पण त्याच वेळेला रघुकाका मनामध्ये विचार करतात की आकाश बाबांना गोष्टी माहिती नाहीयेत म्हणून ते स्वतः वेळ मागतायत, पण मला गोष्टी माहिती आहेत, आपल्याकडे वेळ नाही आहे, कारण या रागिणी बाईसाहेब कधीही काहीही करू शकतात आणि या सगळ्यामध्ये भूमी बाईसाहेबांना अडकवू शकतात. म्हणून आता जर का लोखंड गरम आहे तर हातोडा मला मारलाच पाहिजे. हा हातोडा मारून मला भूमी मालकीणबाईंचं सगळं सगळं आता जे त्यांच्या स्मृतीमध्ये दडलेलं आहे ते सगळं समोर आणलं पाहिजे. काहीही झालं तरी आत्ता मी माघार घेणार नाही. तोपर्यंत रागिणी चिडलेली असते. रागिणी सांगते, आत्ता जरी तिला काही आठवत नसलं तरी तिला भविष्यात सुद्धा आठवणार नाही हे चुकीचं आहे. भूमी खूप शातीर आहे. आत्ता तिला ज्या गोष्टी आठवत आहेत त्याचा सुगावा घेत ती भूतकाळापर्यंत पोहोचू शकते आणि भूतकाळात गेल्यावरती मग तिला जर गोष्टी आठवल्या तर आपलं काही खरं नाहीये. त्यामुळे पौर्णिमा तू जा, तू अंदाज घे, तिला काय गोष्टी आठवतायत, तिला काय काय आठवतंय हे सगळं तू आता विचार तिला. यावरती पौर्णिमा म्हणते, पण मी जाऊन काय करू? यावर रागिणी म्हणते, 5 तोळ्याचं डोकं आहे ना, नुसतं हलवण्यासाठी आहे का? ती 5 तोळ्याची जीभ पण आहे ना, ती पण वापर आणि डोकं आणि जीभ याचा वापर करून नक्की भूमीला काय बोलायचं, तिच्याकडून काय काढून घ्यायचं, तिला सगळं आठवण्यापासून परावृत्त कसं करायचं हे जरा स्वतःचा स्वतः विचार कर, अक्कल चालव आणि जा, पहिली जा, पहिली भूमीकडे जा. आता नक्की भूमीकडे जाऊन काय करायचंय हे पौर्णिमाला कळत नसतं, पण रागिणी भूमीवरती पाळत ठेवायला सांगून भूमीला काही आठवणार नाही याची खबरदारी घ्यायला पौर्णिमाला पाठवते. तोपर्यंत भूमी आता इकडे आईचा फोटो ज्या रूममध्ये लावलेला असतो, म्हणजे आधी ती ज्या रूममध्ये राहायची त्या रूममध्ये आलेली असते आणि तिला आता सगळ्या घटना आठवत असतात आणि आईच्या फोटोच्या समोर उभी राहून ती सांगते, का कुणास ठाऊक बुवा मला जेव्हा सांगत होते गोष्ट तेव्हा त्या गोष्टीमधली नायिका मला मीच वाटत होते. आई मला खरंच कळत नाहीये की मी त्यातली नायिका कशी असू शकते. म्हणजे आकाश मला जेव्हा भेटला होता तेव्हा तो अगदी ज्या मनस्थितीमध्ये किंवा ज्या स्थितीमध्ये होता ती स्थिती पूर्णपणे आत्ताची आहे तशीच आहे. मग मला आकाश वेगळ्या स्थितीमध्ये किंवा त्याची मानसिक अवस्था वेगळी असलेला का दिसतोय? काय आहे माझ्या मनातल्या या काहुराचं कोण मला उत्तर देईल? आई, आई मला मदत कर असं म्हणत भूमी आपल्या आईकडे अपेक्षेने पाहत असताना जणू आईनेच पाठवावं तशी मानसी येते. ताई काय झालं? यावरती भूमी म्हणते, मनू मला तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मानसी म्हणते, ताई तू या रूममध्ये का आलीस बरं? तुझ्या रूममध्ये का नाही आहेस तू? यावरती भूमी म्हणते, मनू तुला काही गोष्टी सांगू का मी? म्हणजे ना माझ्या मनामध्ये काही प्रश्न पडलेले आहेत, त्याच प्रश्नांची उत्तरं शोधायला मी इकडे आले होते. मला ना त्यावेळेला गुरुजी काही घटना सांगत होते ना, त्यावेळेला मला असं वाटत होतं या घटना माझ्यासोबत घडल्यात. इतकंच नाही तर मला ना अशी काही व्हिज्युअल्स पण दिसतात. काय करू, मला ना खूप गोष्टींमध्ये आता अस्वस्थ होतंय. यावरती आता लगेचच इकडे मानसी म्हणते, ठीक आहे, तुला काही गोष्टी आठवत आहेत ना, आपण त्या गोष्टींवरती चर्चा करूया का? या गोष्टींवरती चर्चा करून मग आपण ठरवूया की त्याच्यातली नायिका तू आहेस की नाही. आता मला इत्तंभूत एक एक घटना सांगशील का? असं म्हटल्यावरती भूमी आता तिला ज्या घटना आपल्यासोबत रिलेटेड होत आहेत किंवा रिलेट होत आहेत त्या घटना सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती आता सांगते, सगळ्यात पहिले गुरुजी काय म्हटले, राजा राणीची भेट एका देवळामध्ये झाली होती. त्या देवळामध्ये देवी आईच्या मंदिरामध्ये कळसावरती राजा चढला होता आणि त्याला वाचवायला राणी गेली. मला आठवते, मला आकाश तिकडे दिसतोय, तिकडे एक मांजर होती, मी तिकडे होते. यावरती आता मानसी म्हणते, ताई गोष्ट तर आम्ही पण सगळ्यांनी ऐकली होती, पण त्याच्यामध्ये गुरुजींनी कुठेच उल्लेख केला नव्हता की ते देवीचं मंदिर होतं. तुला दिसतंय का ते? यावरती भूमी म्हणते, हो गुरुजी बोलले आणि माझ्या नजरेसमोर ते व्हिज्युअल्स दिसतायत. मानसी म्हणते, तुला दिसत असतील पण गुरुजींनी कधीही देवीचा उल्लेख केला नव्हता. आता भूमी अजून अचंब्यात पडते. त्यानंतर मग मात्र भूमी म्हणते, तिथे एक मांजर होतं. यावरती आता भूमीला मानसी सांगते, ताई पुन्हा तेच, गुरुजींनी कुठेही मांजराचा पण उल्लेख केला नव्हता, तुला दिसतंय का मांजर? असं म्हणत भूमीच्या आठवणी जाग्या करण्यासाठी आता मानसीने एक एक करत एक एक करत अशा प्रकारे गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो की भूमीला सगळं आठवेल. त्यावरती भूमी म्हणते, हो मनू, मग असं कसं, मला का त्या गोष्टी दिसतायत? असं म्हणत आता भूमीची स्मृती परत येण्याची जवळजवळ सगळी तयारी मानसीने केलेली असताना मध्येच टपकत तिथे पौर्णिमा येते आणि भूमिताई अगं खाली चल, तू दरवेळेला शेजारती करतेस आणि तिकडे शेजारतीच्या वेळेला दिवा पण तूच लावतेस ना योगेश्वरी आईच्या इकडे, चल बरं पटकन खाली. यावरती मानसी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, थांब मी ताईसोबत बोलत आहे. त्यावरती पौर्णिमा म्हणते, असं कसं, ताईला दरवेळेला प्रत्येक गोष्ट वेळेत झालेली लागते ना, त्यामुळे मला असं वाटते की पटकन ताई खाली ये आणि या सगळ्यामध्ये तू ना आता दिवा लावून घे, असं म्हणत ती मुद्दाम भूमीला तिकडून पाठवते. रागिणीने जे काम करायला तिला पाठवलेलं असतं ते काम अचूक करत ती आता भूमीला खाली बोलवते. त्याच वेळेला मानसी विचार करते, ही जर का पौर्णिमा इथे कडमडली नसती ना तर कदाचित भूमिताईला एक एक करत घटना आठवत गेल्या असत्या आणि कदाचित याच्यातून काहीतरी वेगळाच आउटपुट मिळत भूमिताईला स्मृती परत येण्यास मदत झाली असती. पण ह्या पौर्णिमाला चुकीच्याच वेळेला यायला आता मात्र अतिशहाणपणा करायला लागतो, पण आता तिला काहीच करता येत नसतं, त्यामुळे ती आता गप्पच बसते. तोपर्यंत इकडे आकाश फोनवरती बोलत असतो. त्यावेळेला आकाशला काहीतरी ऑफिसमधून इमर्जन्सी येते. आकाशला ऑफिसमधून इमर्जन्सी बोलवल्यामुळे मग आता आकाश म्हणतो, हो हो ठीक आहे, मी येतोच आहे, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करतोय, पण थोडंसं माझा प्रॉब्लेम सुद्धा आहे. त्यावरती रघु काका म्हणतात, आकाश बाबा कसला प्रॉब्लेम आहे? यावरती आकाश म्हणतो, काही नाही रघु काका, अरे ऑफिसमध्ये मला जावं लागेल, पण मला भूमीला या अवस्थेमध्ये सोडून जायला होत नाहीये. रघु काका म्हणतात, आकाश बाबा तुम्ही काळजी करू नका, मी इकडे आहे की नाही, भूमी मॅडमची काळजी घ्यायला मी सक्षम आहे, तुम्ही निवांत जा, मी भूमी मॅडमची काळजी घेईन. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे. तोपर्यंत भूमी येते आणि म्हणते, खरंच आकाश तू माझी काळजी करू नकोस, मी व्यवस्थितपणे येईन, म्हणजे तू ना तू स्वतःचा बिझनेसचा विचार कर. यावरती भूमीला आकाश म्हणतो, पण तुझी तब्येत बरी नसताना मी कसं हे करू, तू काही खाल्लेलं पण नाहीयेस, तू काहीतरी खाऊन घे ना. भूमी म्हणते, मी खाईन. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, तू खाल्ल्याशिवाय मी खाणार नाही. तोपर्यंत आता मात्र भूमी सांगते, मला माहितीये ना तू काही खाल्लेलं सुद्धा नाहीयेस, मला माहितीये, तू पण काहीतरी खाऊन घे बरं. असं म्हणत दोघं एकमेकांना भरवायला लागतात. आकाश म्हणतो, भूमी मला तुझी खूप काळजी वाटते. भूमी म्हणते, आकाश तू काहीच काळजी करू नकोस, मी लवकरात लवकर माझी तब्येत बरी होते आहे. असं म्हटल्यावर ती आकाश त्याच्या ऑफिसच्या कामासाठी आता तिकडून निघून जातो. तोपर्यंत रघु काका येतात. रघु काका येतात आणि मालकीणबाई तुम्ही तर आम्हाला घाबरवूनच सोडलं तो, म्हणजे आम्हाला भरपूर प्रमाणात घाबरवलं, म्हणजे पूजेच्या वेळेला आम्ही खूपच घाबरलो होतो, तुम्ही का बरं इतक्या अस्वस्थ झालात? गुरुजींची कथा ऐकून तुम्हाला काही आठवत होतं का? असं म्हणत आता मात्र रघु काका इकडे भूमीला काही जुन्या गोष्टींची आठवण करून देत तिला काही आठवलंय का किंवा आता तिला काही आठवतंय का हे आता विचार करत असतो आणि तिला विचारत असतो. भूमीला रघु काकांचं बोलणं कुठेतरी रिलेट होतं आणि ती पण या विचारात गुंगत असते की खरंच काहीतरी घडलं होतं. यावरती रघु काका म्हणतात, म्हणजे जी गोष्ट तुम्हाला सांगण्यात आली त्या गोष्टीमध्ये तुम्हाला काही वेगळं वाटलं का? आता भूमी विचार करायला लागते, म्हणजे रघु काका विचारतायत त्यात काहीतरी तथ्य आहे, पण मी कसं काय सांगू, तिला काही कळतच नसतं, ती थोडीशी कन्फ्यूज असते. तोपर्यंत आता कुठच्या गोष्टीला वाव मिळायला चान्सच नको म्हणून इकडे रागिणीने इन्कम टॅक्स ऑफिसची धाड टाकलेली असते. म्हणजे आता भानुशालींच्या मदतीने धाड टाकायला सांगितलेली असते आणि आता तेच धाड टाकणारे ऑफिसर येतात. आकाशला म्हणतात, इथे अवैधरित्या काहीतरी होतंय असं आम्हाला समजतं. मग भिंत फोडून त्यातून पैसे काढतात आणि पैसे लपवून इन्कम टॅक्स बुडवल्याच्या आरोपाखाली आकाशला अटक करतात. आकाशला भूमी सांगत असते, आकाश तू काळजी करू नकोस, मी तुला या सगळ्यातून बाहेर काढेन. असं म्हणत असताना भूमीला चक्कर येते. या आधी सुद्धा अशी घटना घडल्यामुळे भूमीची स्मृती जागी होणार का हे पाहणं रंजक ठरणार.